तर नमस्कार मित्रांनो, आज होता सोमवार. चला म्हणलं सकाळ सकाळ हॉटेलला जाऊन यावं. मग हॉटेलला आलो. हॉटेलला आल्यानंतर पहिले काउंटरची साफसफाई करून घेतली. काउंटरची साफसफाई झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि पाहिलं सर्व साफसफाई केली का. स्टाफची तर सर्व साफसफाई झाली होती, टेबल वगैरे साफ करून. मग फॅमिली रूममध्ये गेलो, ते पण सर्व साफसफाई करून ठेवलं होतं. मग स्टाफचा तर नाश्ता चालू होता. त्यानंतर मग किचनमध्ये गेलो. किचनमध्ये गेल्यानंतर किचनच सर्व साफ केलेलं होतं. मग काही कामानिमित्त काष्टीला निघालो होतो. काष्टीला निघाल्यानंतर आमचे बंधू पण मोटरसायकलीवर निघाले होते, लालू शेठ आणि विकास शेठ. मग आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला भेटले वैभव सर घाडगे आणि ऋषी. त्यानंतर आम्ही पुढच्या दिशेने निघालो. काष्टीत पोचलो. काष्टीत पोचल्यानंतर आमचे मित्र गणेश अण्णा राऊत, संकेत शेठ आणि मोनूभाई ते म्हणले चला चहा घ्यायला जाऊ. चहा घ्यायला आलो. पप्पू शेठ गाडगे यांना म्हणलं आपल्याला मोटरसायकल घ्यायची. मोटरसायकल घ्यायची म्हणलं तर गणेश अण्णा राऊत म्हणले हाय आपल्या सागरदादाचं शोरूम हिरोचं, तिथून घेऊ. मग पुढे गेल्यानंतर भेटले आमचे पाहुणे पै गणेश आप्पा देवेकर, त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेऊन डायरेक्ट आम्ही गेलो सागरदादाच्या शोरूमवर हिरोच्या. सर्व सागरदादांनी गाड्याविषयी माहिती सांगितली आणि म्हणले चला मग ऑफिसमध्ये जाऊ आपण. मग आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर मग काय गणेश अण्णा होते, पप्पू शेठ होते, आम्ही बसलो. मग सर्व सागरदादांनी तर माहिती सुचवलीच होती आम्हाला. त्यांना म्हणलं करा मग गाडी बुकिंग. दिली मग गाडी, आधार कार्ड पॅन कार्ड वगैरे दिलं आणि गाडीच आमच्या ताब्यात दिली सागरदादा. मग सर्वांनी माझं अभिनंदन केलं, धन्यवाद म्हणलं सर्वांना. त्यानंतर मग पप्पू शेठ म्हणले चला आता झालं आहे सर्व, एक फोटो घेऊ. फोटो घेतला. फोटो घेऊन मग आम्ही निघालो घराच्या दिशेने. घराच्या दिशेने निघाल्यानंतर एक व्हिडिओ घेतला मस्तपैकी. व्हिडिओ झाल्यानंतर एक फॅन भेटले, त्यांचा पण व्हिडिओ घेतला मस्तपैकी. मग नायरा पंपावर आलो डायरेक्ट. नायरा पंपावर पेट्रोल वगैरे टाकलं. मग डायरेक्ट आलो हॉटेलवरती. हॉटेलवरती आल्यानंतर सर्वांना पेढे वाटले. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. अमोलशेठचं हॉटेल, जगदंबा हॉटेल.